आपल्यासाठी आदरणीय दादा घेऊन आलेले आहेत आणि आपण सर्वजण आता त्या कार्यक्रमाचे साक्षीदार होत आहोत. खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार या त्या ध्वजाचं ध्वजारोहण करतायत आणि हा ध्वज दिमाखानं डौलानं हळूहळू वरती जातो आहे. अनेक चांगल्या आठवणी या निमित्तानं आपल्या मनामध्ये साकार होत आहेत. गेली 78 वर्ष आपण या ध्वजाची पूजा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 आणि आज 2025 यामध्ये गेलेली 78 वर्ष आपण या ध्वजाचा मनात जो अभिमान बाळगलेला आहे तो क्षण आपण आता आपल्या मनामध्ये साठवत आहोत. हा ध्वज हळूहळू वरती चाललेला आहे आणि तो पूर्ण फडकल्यानंतर आपण या ठिकाणी राज्यगीत आणि राष्ट्रगीत या ठिकाणी म्हणणार आहोत. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की या ध्वजाचा सन्मान, या ध्वजाचा पूर्णपणे सन्मान राखण्यासाठी आपण आपल्या जागेवर उभं राहावं. काही मिनिटं याच्यासाठी जाणार आहेत. ती मिनिटं आपण आपल्या मनामध्ये भारतीय स्वातंत्र्याचा आजवर झालेला लढा, त्यामध्ये समस्त बारामतीकरांनी दिलेले योगदान आणि गेली अनेक वर्ष पवार कुटुंबीय बारामतीकरांसाठी करत असणारी धडपड ही सगळी आपण आपल्या मनामध्ये घ्यायची आहे. आणखी बारामतीच्या वैभवात भर घालणारा आणखी एक माइलस्टोन, आणखी एक चांगलं प्रतीक म्हणजे 30 मीटर उंचीचा हा राष्ट्रध्वज हळूहळू वरती जातो आहे. या राष्ट्रध्वजासाठी आपल्या मनामध्ये जितकी स्वातंत्र्य मिळवणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाची भावना होती तीच भावना समस्त बारामतीकरांची आहे, असावी, असणार आहे. राष्ट्रध्वजाला आपण या ठिकाणी वरती जाताना पाहतो आहोत. बारामतीकर म्हणून आपल्या मनामध्ये, आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण हा क्षण टिपत आहोत.